राम राम मंडळी मंडळी आज भव्य दिवस ओपनच मैदान अजितदादा केसरी दोन हजार पंचवीस उरु उरुळी देवाची तालुका हवेली या ठिकाणी पार पडत आहे. या मैदानात मोठमोठे महारथी आले, त्यात नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. याच मैदानात राजधानी एक्सप्रेस बालमा हा सुद्धा आलेला आहे आणि बालमा बालमासोबत अ, चंद्र आहे. तर बालमा आणि चंद्राची गाडी गट क्रमांक दहामध्ये पळाली आणि या गटामध्ये बालमा वर्सेस बालमा लढत झाली आणि या लढतीत कोण विजय झालं तर निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक दहाचा निकाल. गट क्रमांक दहामध्ये अं, बालमा आणि चंद्राची हार झालेली आहे मित्रांनो आणि जो दुसरा बालमा आहे तो विजयी झालेला आहे. तरी अं, बालमाला मनापासून खूप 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 शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? बालमा गेले काही दिवस बॅकफुटला गेलेला आहे, अं, त्याला गुलाल भेटत ना, गुलालापासून वंचित आहे. तर म्हणजेच आता प्रत्येक मैदानात गट काढतो काढतोय पण सेमीला कुठेतरी हार होते आणि आजच्या मैदानात गटालाच पराभव पत्करावा लागलेला आहे, गटालाच पर हरलेला आहे. तर मित्रांनो, मला वाटतं मा माझी इच्छा आहे की एकदा बकासूर आणि बलमा पाहायला पाहिजे, कारण उंबरठ्याच्या मैदानात तुम्ही पाहिलं असेल, त्याच्या आधीसुद्धा बलमाला गुलाल भेटत नव्हता आणि उंबरठ्याच्या मैदानात अं, बलमा आणि बकासूरची गाडी पळाली तेव्हा गट काढला होता, सेमी काढला होता, पण कमिटीचा नियम असल्यामुळे अं, काय कारणास्तव बालमा आणि बकासूरची गाडी फायनल पाळायला नव्हती. तरी मला वाटतं की बकासूर आणि बालमाची जोडी पुन्हा एकदा जुळून यावी, कारण या जोडीने बरेच मैदान गाजवले आहेत, अपराजित असे जोडे आहेत. तर मित्रांनो, याच यावर तुम- तुमचं मत काय कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.